हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरावसंच एक पॉईंट चार मधला प्रश्न क्रमांक तिसरा पाहणार आहोत आणि चार चौथा पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन मी आधीच लिहून घेतला. आता आपल्याला काय करायचं इथे, समजा इथं जे खालच्या ठिकाणी छेदस्थानी आहे एक वरी लिहायचा आणि जे छेदस्थानी आहे ते जशाला तसं लिहायचं आणि त्याला काय द्यायचं, नाव यम द्यायचं. आणि इकड अजून पुन्हा काय करायचं, एक लिहायचा, इकडच्या ठिकाणी जे छे छेदस्थानी आहे त्याला काय करायचं ते लिहून आपण त्याला काय द्यायचं नाव, इथं यम नाव दिलं, इथं एन नाव द्यायचं. तुम्ही ए बी पण नाव देऊ शकता, असं काही गरज नाही की हेच नाव द्यायचं. म्हणजे इथं जे ह्या ठिकाणी जे पहिल्या ठिकाणी छेदस्थानी जे, जे आहे वरी एक लिहून खाली छेदस्थानी जे पण आहे त्याला त्याला लिहून आपण यम नाव दिलं. दुसऱ्याला काय केलं, दुसऱ्याचं वरी एक लिहिला आणि छेदस्थानी जी पण संख्या आहे ती लिहिली आणि त्याला एन नाव दिलं. पहा हेच इथं पण येईल, इथं पण तेच द्यायचं. ठीक आहे, तर आपल्याला मग आपल्याला समीकरण कसं भेटेल, हे सत्तावीस जशाला तसे लिहायचे. सत्तावीसच्या बाजूला आपल्याला इथं यम लिहावं लागेल, इथं एन लिहावं लागेल आणि हे छेदस्थानीचं काहीच लिहायचं नाही, मग पंच्याऐंशी.
ट्युशनच नाही या वेळेला.
त्याचप्रमाणे इथं यम ठेवावं लागेल आपल्याला आणि इथं एन. हे छेदस्थानीचं काही घ्यायचं नाही, ठीक आहे. हे छेद म्हणजे सत्तावीस यम आपलं समीकरण झालं, सत्तावीस यम एकतीस एन एकतीस एन बरोबर पंच्याऐंशी, याला दिला एक नंबर. त्याचप्रमाणे एकतीस एन एम सत्तावीस एन बरोबर एकोणनव्वद, एकतीस एम प्लस सत्तावीस एन बरोबर किती आलं एकोणनव्वद, नंबर दोन. ठीक आहे, आता <clears throat> असा प्रश्न आपण आधीच सॉल्व्ह केलेला आहे. practice set एक पॉईंट एक मध्ये जर तुम्ही पाहिला, व्यवस्थित पाहिला असेल तर इथं सत्तावीस आहे तर इथं सत्तावीस, इथं एकतीस आहे तर इथं एकतीस. सातवा आणि आठवा प्रश्न ह्याचप्रमाणे. ठीक आहे, मग आपल्याला असा जर प्रश्न असला तर काय करायचं, एकदा बेरीज करायची, एकदा वजाबाकी आणि एकदा बेरीज करायची. म्हणून समीकरण एक आणि दोनची पहिले बेरीज करू, नंतर वजाबाकी, नंतर बेरीज करू, उत्तर आपल्याला सहज भेटेल. समीकरण एक व दोनची बेरीज करून असा प्रश्न असला म्हणजे इथलचा जो आपला सहगुणक आहे तो पुढच्या याला दुसऱ्या याला आला, दुसऱ्याचा सहगुणक पहिल्या याला आला, तर तीन स्टेप वापरायच्या, बेरीज वजा बेरीज.
आता मी बेरीजची स्टेप केली, एक व दोनची बेरीज करायची, नंतर वजाबाकी करू, नंतर पुन्हा बेरीज करू. ठीक आहे, या तीन स्टेप वापरून आपल्याला उत्तर सहज काढता येईल. काही नाही, पहिले बेरीज केली, सत्तावीस एम एकतीस एन पंच्याऐंशी एकतीस एम सत्तावीस एम एम हे आठ हे पाच बेरीज हे अठ्ठावन्न एन झाले आणि ह्या दोघांची बेरीज केली, इथे चार आले, हातचाला एक, एकशे चौऱ्याहत्तर. आता ह्या प्रत्येक पदाला आपल्याला कितीनं भागायचं आहे, अठ्ठावीसनं भागायचं आहे. प्रत्येक पदाला अठ्ठावन्नने भागून, प्रत्येक पदाला कितीनं अठ्ठावन्न भागायचं आहे. मग इथं अठ्ठावन्न भागितलं तर इथं एम उरते, इथं अठ्ठावन्न भागितलं इथं एन उरते. आता याला अठ्ठावन्न भागितलं तर अठ्ठावन्नच्या पाड्यात हे कितव्या नंबरला आहे, तर अठ्ठावन्नच्या पाड्यात तीन नंबरला येते. काय येते, तीन नंबरला. ठीक आहे, अठ्ठावन्न एक अठ्ठावन्न, अठ्ठावन्न दोन न दोन न गुणा अठ्ठावन्नला आणि तीन न गुणा अठ्ठावन्नच्या पाड्यात तीन चार नंबरलाच कुठेतरी येत राहतं. कधी पण इथं इथं जेवढी पण संख्या आहे त्याला त्याला आपण काय करायचं, त्याच संख्येनं भागायचं. इथं जी पण येते हे त्या पाड्यातच येईल. ठीक आहे, पाड्यात तुम्ही पाडा तयार करत जा, तुम्हाला कुठे ना कुठे भेटून जाईल. त्याच्यानंतर आपण काय केलं, बेरीज केल्याच्यानंतर वजाबाकी करायची. आता वजाबाकी करताना आपल्याला पंच्याऐंशी मधून एकोणनव्वद वजा करण्याच्या ऐवजी एकोणनव्वद मधून पंच्याऐंशी वजा करा, सोपं जाते. समीकरण दोन मधून एक वजा करू, समीकरण दोन काय आहे, एकतीस एम सत्तावीस एन एकोणनव्वद सत्तावीस एम एकतीस एन बरोबर पंच्याऐंशी. वजाबाकी करायची. वजाबाकी करताना आपले याचे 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 जे चिन्ह आहे ते पहिले लिहून टाकायचे. इथं काही नसतं म्हणजे प्लसचं असते, इथं काही नसते म्हणजे प्लसचं असते. आणि प्लसचं झालं मायनस, इथलचं पण प्लसचं झालं मायनस, इथलचं पण प्लसचं झालं मायनस. जिथं काही चिन्ह नाही तिथं प्लसचे असतात, त्या प्लसला मायनस केलं, मायनसला प्लस करायचं असतं. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायची, वजाबाकी करायची. एकोणनव्वदमधून पंच्याऐंशी गेले चार उत्तर येणार, नऊमधून पाच गेले चार आले, आठमधून आठ गेला शून्य. इकडच्या साईडला शून्य असेल तर लिहायची गरज नाही. एक <clears throat> हे जात नाही तिथं हातचा घेतला, अकरामधून सात गेले, चार राहिले, दोनमधून दोन गेला शून्य, यम. आता हे एकतीस, इथं एकतीस वजाबाकीचे, तिथं म्हणजे एकतीस वजाबाकीची संख्या जास्त असल्यामुळे इथं चार एन येईल. ठीक आहे, ही कडचा शून्य लिहायची गरज नाही. आता इथं प-, इथे पण चार आहे, इथं पण चार आहे, इथं पण चार आहे. मग प्रत्येक पदाला आपल्याला कितीने भागायचं, चारने भागून. प्रत्येक पदास चारने भागून, इथे चारने भागितलं इथे यम येईल, वजाबाकीचं चिन्ह, इथे चारने भागितलं हे चार कटून जातील, एन येतील, चारला चारने भागितलं उत्तर येते एक. आता आपण याला तीन नंबर द्यायचा होता आणि याला चार नंबर आपण देऊन टाकला. आता पहा, आपली स्टेप झाली, पहिली बेरीजची झाली, नंतर वजाबाकीची झाली, आता बेरीजची अजून पुन्हा आपल्याला करावं लागेल. मग पुढची बेरीजची स्टेप्स आहे आपल्याला ती आपण करू. आता बेरीज करताना आपल्याला समीकरण तीन आणि चारची बेरीज करायची. समीकरण तीन काय आहे, एम प्लस एन बरोबर तीन, आणि समीकरण चार काय, एम वजा एन बरोबर एक. याची बेरीज करायची आपल्याला. हे झाले चार, हे एन आणि प्लसचा आणि मायनसचा कुठून गेला, एम आणि एम दोन एम. आता दोन एम बरोबर चार आहे, तर एम बरोबर काय येणार, एम बरोबर चार भागिले दोन. दोनच्या पाड्यात चार कितव्या नंबरला येतात, दोन नंबरला येतात. ठीक आहे, एम बरोबर दोन ही किंमत आपण काय करू, समीकरण तीन मध्ये ठेवू. समीकरण तीन काय, एम प्लस एम अधिक एन बरोबर तीन. एम ची किंमत एमच्या जागी ठेवू, एमच्या जागी दोन, एनच्या जागी माहिती नाही, एनच्या याच्या तीनला तीन. इथं काही नसते म्हणजे प्लस आहे, प्लसचं इकडे जाऊन होते वजा बाकीचं. एन बरोबर तीन मधून दोन गेले एक आलं. ठीक आहे, परत आता आपल्याला एम ची किंमत किती आली, दोन आली, एन ची किंमत किती आली, एक. परंतु परंतु आपल्याला काय माहिती आहे पहा इथं यम हे आपल्याला माहिती आहे एक छेद एक्स वजा दोन, आपण ते लिहू एक छेद एक्स वजा दोन बरोबर यम आणि एक छेद वाय प्लस तीन बरोबर एन. नंतर काय करायचं पहा, आपल्याला एक ही जी किंमत आलेली आहे आपण ह्या यमची किंमत यमच्या जागी ठेवू, एनची किंमत जी आलेली ती एनच्या जागी ठेवू, हे बाकीचं जशाला तसं ठेवू. यमची किंमत किती आहे दोन, एनची किंमत किती आली, एनची किंमत एक आहे, तर ह्या एनच्या जागी मी एक ठेवतो. आता काय करायचं, हे गुणाकार इकडे जे भागाकार इथं छेदस्थानी आहे ते इकडं काय करायचं, त्याला गुणाकार करायचा. एक बरोबर हे दोन गुणिले हे इकडे गुणाकाराला न्यायचं, एक बरोबर काय येणार दोन एक्स, दोन गुणिले दोन चार. इकडचं पहिले कंप्लीट करून घेऊ, हे मायनसचं वजाचं इकडं जाऊन अधिक होईल, हे झाले पाच बरोबर दोन एक्स. एक्स बरोबर काय येणार, हे गुणाकाराचे इकडं भागाकाराला जाते, एक्स बरोबर आपली किंमत आली, त्याचप्रमाणे वाय बरोबर घेऊ, हे इकडं नेऊत आपण एक बरोबर एक गुणिले ब्रॅकेटमध्ये लिहूत आपण कंसामध्ये. आता एक न गुणाकार केला तर काही फरक पडत नाही, एक बरोबर वाय प्लस तीन, एक बरोबर वाय प्लस तीन. आता हे प्लसचे इकडे जाऊन मायनस होतील, मायनस झाले, एक मधून तीन जात नाही, तीन मधून एक वजा केला दोन आले, वजाबाकीची संख्या जास्त असल्यामुळे उत्तर वजाबाकीमध्ये. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत आलेली, एक्स ची किंमत पाच छेद दोन आणि वाय ची किंमत आली वजा दोन. ही समीकरणाची उकल आहे आपल्याला शेवटी लिहायचं. चौथा प्रश्न आहे, चौथा प्रश्न शेवटचा प्रश्न आहे ह्या स्वाध्यायामधला, सराव संच मधला. एक तीन छेद चार हे सगळं लिहून घेतलं. आता आपल्याला माहिती आहे पहिली स्टेप आपल्याला काय करायची. समजा आता इकडच्या खाली छेदस्थानी जे आहे ते लिहायचं आहे आपल्याला, वरी एक लिहून तीन एक्स प्लस वाय याला आपण दिलं नाव यम आणि एक छेद तीन एक्स वजा वाय याला काय दिलं नाव एन. आता इथं पण ब्रॅकेट दिलेलं आहे, इथं ब्रॅकेट दिलेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. आता आपण काय करू, आता वरी एक आहे, वरी एक आहे, तर एक यम, आता एक लिहायची गरज नसते, त्याच्यामुळे कट करून टाकतो, कारण इथं एकच आहे वरी. ठीक आहे, इथं पण एक एकच आहे, त्याच्यामुळे उत्तर सोपं जाणार आहे. प्लस एन, इथं आहे तीन छेद चार, याला नंबर देऊ ते एक. आता इथं एक छेद दोन हे, हे जशाला तसं आहे, एक छेद दोन यम नाव द्यायचं, वजा एक छेद दोन एन नाव द्यायचं, आणि इथं काय आहे वजा एक छेद आठ, वजा एक छेद आठ, याला नंबर दिला दोन. पहा इथं आठ आहे आणि इथं चार आहे. आपण समीकरण एकला चार न गुणूत आणि समीकरण दोनला इथं मोठी संख्या आठ आहे तर आठ न गुणू. ठीक आहे, समीकरण एकला चारने व दोनला आठने गुणून एक छेद दोन एम सॉरी एम एम अधिक एन बरोबर तीन छेद चार. याला किती न गुणायचं, चार न गुणायचं समीकरणाला. पहिल्या समीकरणाला चार न गुणलं, चार न एम ला गुणलं तर उत्तर येते चार एम, चार न एन ला गुणलं तर उत्तर येते चार एन. हे चार हे चार कटून गेले, वरी तीन उरले, ते जशाला तसे ठेवू. याला नंबर दिला पुढचा, याला नंबर दिला तीन. आता समीकरण दोन ला आपण किती न गुणायचं, आठ न गुणायचं. समीकरण दोन ला आठ ने गुणून समीकरण दोन काय आहे, एक छेद एम वजा एक छेद एक छेद दोन एम आहे, सॉरी एक छेद दोन एम वजा एक छेद दोन एन बरोबर वजा एक छेद वजा एक छेद आठ, तर काही नाही. ठीक आहे, याला ब्रॅकेटमध्ये घेऊ. आता पहा याला पण दोन न भाग गेला, याला पण दोन न भाग गेला, इथं चार एम येतील, चार एम. त्याच्यानंतर इथं पण तसाच येणार वजा चार एन, हे आठ हे आठ कटून गेले. ठीक आहे, तर हे किती झाले वजा एक, याला नंबर दिला चार. आता इथं जर पाहिलं तुम्ही, इथं पण चार एम आहेत, इथं पण चार एम आहेत. मग आपण समीकरण तीन मधून चार वजा केली तर आपल्याला काय होईल, एम एम कटून जाईल, फक्त एनची व्हॅल्यू राहील. एनची व्हॅल्यू राहिल्यावर आपल्याला काय होईल की आपल्याला एमची पण व्हॅल्यू सहज काढता येईल. समीकरण तीन मधून चार वजा करून. अतिशय सोपं उत्तर आहे, दिसायला थोडं अवघड वाटतं पण तेवढं काय अवघड नाही आहे. चार एम प्लस चार एन, चार एम प्लस चार एन बरोबर किती हे तीन. इथं पण चार एम आहे, वजा चार एन बरोबर वजा एक. आता वजाबाकी करताना आपल्याला चिन्ह बदलायचे, इथं काही नाही म्हणजे प्लस, इथं मायनस आहे, इथं मायनस आहे, पण इथं चिन्ह दिलं नाही ते मी चिन्ह देऊन टाकतो. वजाबाकी करायची तर चिन्ह बदलायचे, हे प्लसचं झालं मायनस, हे मायनसचं झालं प्लस, इथं मायनसचं झालं प्लस. आता काय करायचं पहा, हे चार एम चार एम कटून गेले, चार आणि चार बघा हे प्लसचे झाले का, चार आणि चार किती झाले आठ एन, हे किती झालं तुमचं तीन आणि एक चार. आता आठ एन बरोबर चार, एन बरोबर काय येणार, हे गुणाकाराचे, एन बरोबर काय येणार, हे गुणाकाराचे जे आठ आहे तिकडे भागाकारला जाणार. चारच्या पाड्यात एक नंबरला, चारच्या पाड्यात दोन नंबरला. यांची किंमत किती आली आपल्याला, यांची किंमत आली वरी एक खाली दोन, एक छेद दोन. आता यांची किंमत जी एक छेद दोन आलेली आपण काय करू, एखाद्या समीकरणामध्ये ठेवू. कशामध्ये ठेवू, समीकरण तीन मध्ये ठेवून टाकू. एन बरोबर एक छेद दोन ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवून, समीकरण तीन काय आहे, समीकरण तीन आहे आपलं चार एम प्लस चार एन, चार एम प्लस चार एन बरोबर तीन. चार एम यांची किंमत एक छेद दोन, चार एक छेद दोन बरोबर तीन. हे चार एम जशाला तसे, बे एक बे, बे दोन्ही चार, दोन बरोबर तीन. हे अधिकचे इकडे जाऊन वजाला होतात, चार एम बरोबर तीन वजा दोन, चार एम बरोबर किती आले, एक आला. आता आपण काय करू त्याला, हे गुणाकाराच्या इकडे भागाकारला जाते, एम बरोबर एक छेद चार, एम बरोबर एक छेद चार आलेला आहे. आता एम ची किंमत इथं एक छेद चार आली, एन ची किंमत एक छेद दोन, परंतु आपल्याला माहिती आहे, परंतु एम ची किंमत आपण गृहीत काय धरली होती पहा इथं, एम ची किंमत काय, हे जशाला तसं लिहायचं, आता वापस पुन्हा इथं लिहायचं एक छेद तीन एक्स प्लस वाय बरोबर एम, आणि एन काय एक छेद तीन एक्स वजा वाय, एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर एन. आता इथं जर <clears throat> आता याला सॉल्व करायचं अजून आपल्याला, आणि एम आणि यांच्या किमती काढायच्या.
हे इकडं न्यायचं, सॉरी, हे एमची किंमत किती एक छेद चार, हे एक तीन एक्स अधिक वाय बरोबर एमची एमच्या जागी काय ठेवायचे एक छेद चार. आणि इथं आपल्याला जसा तसं लिहून घ्यायचं आहे. एनची किंमत किती एक छेद दोन. आता वरी एक एकच असल्यामुळं आपल्याला टेन्शन नाही आहे. हे चार इकडे जातील, चार एक चार, एक गुणिले चार, एक गुणिले तीन एक्स प्लस वाय, हे एक गुणिले दोन आणि एक गुणिले तीन एक्स वजा वाय. ठीक आहे. आता एक न काही फरक पडत नाही, चार एक चार. आता एक ने ह्या कंसाला जरी गुणलं तर काही फरक पडणार नाही. तीन एक्स प्लस वाय याला फक्त समीकरणाला आपल्याला नंबर द्यायचा पुढचा पाचवा, बे एक बे तीन एक्स वजा वाय. आता आपण हे समीकरण याला काय करू व्यवस्थित लिहून घेऊ. ठीक आहे, मी हे हे समीकरण हे इकडे संख्या लिहितो. ठीक आहे, हे वापस पाचव्या नंबरचं लिहून घेतो. तीन एक्स प्लस वाय बरोबर चार. ठीक आहे, हे पाच नंबर जसा तसा लिहिला मी इथं. आणि तीन एक्स वजा वाय बरोबर किती आहे दोन, याला नंबर सहा. पहा इथं जे नंबर दिले तेच नंबर मी इथं दिले. आता आपल्याला हे सो सोडवायचं आहे. आता समीकरण <clears throat> बघा इकडं पण तीन एक्स आहे, इथं पण तीन एक्स आहे. मग काय करू शकतो आपण, वजाबाकी करायची. समीकरण पाच मधून सहा वजा करायचे. समीकरण पाच मधून सहा वजा करून तीन एक्स अधिक वाय बरोबर चार, तीन एक्स वजा वाय बरोबर दोन. आता काय होईल, वजाबाकी केल्यावर चिन्ह बदलायचे. हे वजाचं झालं अधिक, हे अधिकचं झालं वजा, इथं काय नाही म्हणजे हे मायनस, हे कटून गेले. एक्स आणि एक वाय आणि वाय किती आले दोन वाय, चार मधून दोन गेले, उत्तर किती आलं दोन. आता दोन वाय बरोबर दोन, दोन वाय बरोबर दोन, वायची किंमत काय येईल दोन भागिले दोन, वायची किंमत किती येणार दोन भागिले दोन, एक येते उत्तर. आता वायची किंमत एक ही आपण समीकरण पाच मध्ये ठेवू. वाय बरोबर एक ही किंमत समीकरण पाच मध्ये ठेवून ठीक आहे, समीकरण पाच काय आहे आपल्याला? तीन एक्स अधिक वाय बरोबर चार. तीन एक्सला तीन एक्स अधिक वायच्या जागी एक, चारच्या जागी चार. हे अधिकचे चार तिकडे जाऊन वजाला जातील. तीन एक्स बरोबर चार वजा एक, अधिकचे इकडे जाऊन काय झाले? वजा झाले. तीन एक्स बरोबर काय आले? चार मधून एक गेला, तीन आले. आता एक्स काय येईल? हे हे गुणाकाराचे इकडे भागाकारला जातील. हे तीन जशाला तसे, हे गुणाकाराचे भागाकारला. तीनच्या पड्यात तीन कितव्या नंबरला येतात? एक, एक नंबरला. मग आपल्याला एक्सची किंमत किती आली? एक. मग आपल्याला लिहायचं एक्स वाय, एक्सची किंमत पण एक आली आणि वायची किंमत पण एक. ही समीकरणाची उकल आहे, ही समीकरणाची उकल आहे असं आपल्याला शेवटी लिहायचं. आपला प्रश्न अशा प्रकारे संपला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.